हॅलो फ्रेंड्स, आज आपण संसदेतील प्रश्नोत्तरांचा तास म्हणजेच तारांकित प्रश्न कशाला म्हणायचं, अतारांकित प्रश्न म्हणजे काय, अल्पसूचनेचे प्रश्न यांचा अभ्यास करणार आहोत, तेही एम सी क्यू प्रश्नांच्या स्वरूपात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, प्रश्नोत्तराचा तास कोणत्या कालावधीत घेतला जातो? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, संसदेच्या बैठकीचा पहिला तास. पुढचा प्रश्न, तारांकित प्रश्नांना अतारांकित करण्याचा अधिकार संबंधित सभागृहाच्या अध्यक्षाला असतो. ब. पूर्वी पंधरा दिवस आधी प्रश्न विचारणे आवश्यक होते, परंतु सध्या कमीत कमी दहा व जास्तीत जास्त एकवीस दिवसांपर्यंत प्रश्न विचारू शकतात. वरीलपैकी चुकीची विधाने ओळखा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोन्ही नाहीत, म्हणजेच अ आणि ब ही दोन्ही विधाने बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, तारांकित प्रश्नांना अतारांकित करण्याचा अधिकार कोणाला असतो? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, संबंधित सभागृहाचा अध्यक्ष. पुढचा प्रश्न, प्रश्न विचारण्याची सूचना कोणाकडे दहा दिवस आधीच देणे गरजेचे असते? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महासचिव. पुढचा प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तारांकित प्रश्न पूरक प्रश्न विचारता येतात. ब. अतारांकित प्रश्न पूरक प्रश्न विचारता येत नाहीत. क. अल्पसूचनेचे प्रश्न पूरक प्रश्न विचारता येत नाहीत. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फक्त क, कारण तारांकित प्रश्नांप्रमाणेच अल्पसूचनेच्या प्रश्नांमध्येही पूरक प्रश्न विचारता येतात. पुढचा प्रश्न, दहा दिवसांपेक्षाही कमी वेळेत सूचना देऊन विचारता येणारे प्रश्न कोणते? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अल्पसूचनेचे प्रश्न. पुढचा प्रश्न, खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. अ. एका दिवसात जास्तीत जास्त वीस तारांकित प्रश्न विचारले जातात. ब. एका दिवसात जास्तीत जास्त दोनशे तीस अतारांकित प्रश्न विचारले जातात. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन्ही नाहीत, म्हणजेच विधान अ आणि ब दोन्ही विधाने बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, अ अल्पसूचनांचे प्रश्नांचे उत्तर तोंडी दिले जाते. ब तारांकित प्रश्नांचे उत्तर तोंडी दिले जाते. क अतारांकित प्रश्नांचे उत्तर लेखी दिले जाते. यातील बरोबर विधाने ओळखा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सर्व बरोबर. पुढचा प्रश्न, अ अल्पसूचनेच्या प्रश्नांचे उत्तर लेखी द्यावे लागते. ब तारांकित प्रश्नांप्रमाणेच अल्पसूचनेच्या प्रश्नांचे उत्तर तोंडी द्यावे लागते. वरील विधानांच्या बाबतीत योग्य पर्याय ओळखा. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अ चूक आणि ब बरोबर. कारण तारांकित प्रश्नांप्रमाणेच अल्पसूचनेच्या प्रश्नांचे उत्तर हे तोंडीच द्यावे लागते. पुढचा प्रश्न, संसदेत प्रश्नोत्तराच्या तासात विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांचे प्रकार किती आहेत? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चार. तारांकित प्रश्न, अतारांकित प्रश्न, अल्पसूचनेचे प्रश्न आणि गैरसरकारी किंवा खाजगी सदस्यांद्वारे विचारलेले प्रश्न असे चार प्रकार आहेत. पुढचा प्रश्न, तारांकित प्रश्नांचा रंग टिंबटिंब असतो. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हिरवा. पुढचा प्रश्न, अतारांकित प्रश्नांचा रंग टिंबटिंब असतो. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पांढरा. अल्पसूचनेच्या प्रश्नांचा रंग टिंबटिंब असतो. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फिकट गुलाबी. पुढचा प्रश्न, खाजगी सदस्यांद्वारे विचारलेल्या प्रश्नांचा रंग टिंबटिंब असतो. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पिवळा. पुढचा प्रश्न, प्रश्नोत्तराच्या तासानंतर गृहाचे कामकाज
सुरू होईपर्यंतचा असलेला मधला कालावधी म्हणजेच टिंबटिंब होय. याचं बरोबर उत्तर आहे शून्य प्रहर.